लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्याचा हप्ता चौदावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता की dear customer, D B T government payment of पंधराशे रुपये क्रेडिटेड टू your account. म्हणजेच हा बारा तारखेला पडलेला मेसेज आहे. बारा तारखेला लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवरून ही माहिती दिली होती की संध्याकाळपासून म्हणजेच अकरा तारखेच्या संध्याकाळपासून पैसे पडायला सुरुवात होतील. त्यानुसारच बघा, बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी एस बी आयमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे पैसे पडलेले होते. तर तुम्ही पाहू शकता की सध्या घडीला पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे, नागपूर या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला त्यांनी पुण्यामध्ये पैसे सोडले होते. त्यानुसार पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच बहिणींनी मला मेसेजद्वारे कळवले की पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. पुण्यासोबतच पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे, नागपूर या ठिकाणी सुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बहिणींनो, लक्षात घ्या की हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता नसून हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला सप्टेंबरमध्ये मिळालेला आहे. सप्टेंबर महिन्याचा अजून जी आर सुद्धा आला नाही किंवा पैसे केव्हा पडतील याबाबत काही कल्पना नाही. तर तुम्हाला सुद्धा अजून पैसे पडले नसतील तर तुम्ही काळजी करू नका, कारण सध्या दोन दिवस शनिवार रविवार बँकेला सुट्टी असल्यामुळे तुमच्या बँक खात्यात हे पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही सोमवारची वाट बघा. सोमवारच्या संध्याकाळपासून तुमच्या अकाउंटवरती पैसे पडायला सुरुवात होतील. तर सुरुवातीला काही ठराविक जिल्ह्यामध्येच पैसे येतात, त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याला टप्प्याटप्प्यानुसार पैसे पडायला सुरुवात होते. तुमचे बँक खाते असो तसेच पोस्ट खाते असो, त्यामध्ये तुम्हाला पैसे यायला नक्की सुरुवात होईल. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सुद्धा अद्याप पैसे आले नसतील तर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून इतर बहिणीला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले असून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाहीत. तर अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.